Guys actually ना तुमचा भाऊ तयार होऊन चालला होता दुसरीकडं, पण एक गडबड झाली. एक Box आहे ना मिसिंग आहे असं सर म्हणते, पण माझ्या हिशोबाने सगळे बराबर होते. नेमके आहे ना त्याच्यात होचपाई पण बाकीचं अजून काय मटेरियल होतं ते आलेलं होतं नाही का, तर ते आता बघतो भेटलं तर ठीक.
When star falls into the sky.
Guys तर welcome to my new vlog. Guys सकाळी सकाळी डोक्याला टेन्शन झालेलं आहे आता माझ्या लाईफ प्रमाणाच्या बाहेर नाही का. ॲक्च्युली चाललो होतो कुठंतरी बाहेर फिरायला, पण पुरी वाट लागून गेलेली आहे आता. एक Box आहे गाईज, तो शोधायचा आहे मला, पण तो बॉक्सच भेटत नाही. आणि माझ्या हिशोबाने मी बरोबर सगळे Box आणलेले आहे आणि सरांचं असं म्हणणं आहे का नेमके Box म्हणे एक Box मिसिंग आहे असं बघ म्हणे. पण आता सगळे Box आणलेले आहे, सगळे Box ओपन पण केलेले आहे आणि मेन जो ज्या बॉक्समध्ये होच पाईप वगैरे होते तेच भेटत नाही. झालं धन्य, आता काही खरं नाही, कारण सगळे Box अनबॉक्सिंग केलेले आहे आपण. तरी बघू एकदा शोधू, भेटलं तर चांगलीच गोष्ट आहे, नाही तर मग काय आता सरांचे बोलणे मला खावं लागतं. गाईज Box तर काही भेटला नाही, पण मग पाय माझं लय दुखायला लागलेलं आता काही खरं नाही. एक तर पहिलेच मी लंगडतोय, त्याच्यात अजून लंगडायला लागलं पाय, मग डोक्याला ताण झालाय. आणि त्याच्यात ते कार्टूनच आलेलं नाही आपल्याला. नेमकं ते जे मटेरियल आहे ते मटेरियल सरांनी कलेक्ट केलेलं होतं. सर मला म्हणते तू केलं होतं, म्हटलं धन्य आहे, काही खरं नाही, पण आपल्या का ते मटेरियलच आले नाही. जाऊ दे आता काय करणार. ते Box पण हे बघा, जुन्या बॉक्सांमध्ये सगळे शोधत बसलो होतो पण नाही भेटलं. तरी एकदा परत एक राऊंड मारू, भेटला ठीक, नाही तर जाऊ शुभमकडे. शुभमला त्याचे पैसे द्यायचे, कालच समोरच्यानी पाठवलेले, रात्री लक्षात नाही राहिलं त्याच्या. काहीच आपण आता आहे ना कॅम्पमध्ये आलेलो आहे आणि त्याचं कारण काय माहिती का, हे बघा ही जी पोर्टल लाईट आहे दिसली का तुम्हाला? हे बघा ही वाली, ही घेण्यासाठी ही घेण्यासाठी ना आपल्याकडे येतो अनिकेत भाऊ. आता आता कधी येतो काय माहिती, आपण कुठं उभं आहे माहिती आहे, देवलाली प्लाझाच्या इथं. आणि तो येणार आहे या साईडनी, नाणेगावच्या साईडनी येणार आहे, म्हणजे भगूर साईडनी येतोय. तर बघू आता येईल, त्याच्या काही देऊन त्यानंतर आपण जाऊ शुभमकड, शुभमला पैसे सेंड करायचे म्हणून. तर गाईस आलेला आहे आपला अनिकेत भाऊ, मागं काय काय लटकून आलेलं. ए अरे ती लाईट जाईल पडून ठोस. आता याला आपण ही लाईट देऊन टाकू, जाईल हा याच्या याच्या कामावर. यारी दोस्ती होती पहिले, आता दोस्ती तुटली आमची नाही का. फोन नाही करते, फक्त कामासाठी फोन करते आम्हाला.
नाही रे, कामा बिमा काय.
बस रे तू नको शिकू आम्हाला. नाच हा पैसे पाहिजे नीट. हा थोडा डान्स कर ना, पाय बी उचल जरा, चल. हा असं काही तेव्हाच पैसे भेट. सो गाईज तुमचा भाऊ आलेला आहे घरी सगळे कामं करून, आणि आज आपण घेतलेलं आहे गाईज एक मस्त ट्रिमर. हे बघा दिसलं का? आणि ॲक्च्युली आपल्याला याची एक वर्षाची वॉरंटी पण भेटलेली आहे. तुम्हाला दाखवतो कसं आहे. हे अशी पॅकिंग आहे याची, हे काय काय माहिती. त्यानंतर हे ट्रिमर आहे, एक वर्षाची वॉरंटी वगैरे पण दिली नाही का गाईज. आणि याला हे मोड दिलेले आहे, हे बघा, एक दोन, हं? किती मोड आहे? हा एक आहे, हा हा दोन आहे, हा तीन आहे, एक दोन तीन चार, ॲक्च्युली चार मोड दिलेले आहे. आणि याच्यावर चार्जिंग वगैरे पण दाखवतं असं काय आहे. आता हे बघा, याच्यावर चार्जिंग किती आहे, याच्यात eighty eight charging, eighty eight charging आहे बघा. आणि फुल पॉवरफुल आहे. डिंग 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 डिंग. आणि हे मोड आहे, हे बघा. एक दोन तीन, हा एकदम झिरो झाला, मग हा मोठा, मग हा मोठा, मग हा मोठा, बघितलं का? आणि त्यानंतर अजून याच्या खाली हे पण दिलेलं आहे, हे ड्रॉप आहे साफ करण्यासाठी. हे काय काय माहिती, हे नाही कळालं मला. त्यानंतर ब्रश पण दिलेला आहे, ही केबल दिलेली आहे चार्जिंग करण्यासाठी. आणि हे बाकीचे काही मोड दिलेले, म्हणजे वरतून पण आपण लावू शकताय नाही का त्याला. ओके, तुम्हाला पण जर घ्यायचं असेल तर कॅम्पला लेविट मार्केटमध्ये जायचं, मोहम्मद म्हणून आहे, त्याच्याकडून बिंदास घेऊन टाका. आणि एक वर्षाची वॉरंटी दिलेली आहे, कोणी देत नाही आठशे रुपयामध्ये, कोण वॉरंटी देणार, बरोबर आहे का नाही गाईज? तो गाईज, तर आपल्या मनीष भाऊनी आज पाईप फोडून टाकलेला आहे, बघू शकते तुम्ही. हे बघा, हा जो एल्बो आहे का ती का रे, हात निघाल ना. हे बघा हा, आणि हाच तो पोरगा, तोंड दाखव रे बुरशे. आणि हे बघा, इकडं पाणी वाया घालतोय. शेवाळा बघा किती झालेले. आता हा पाईप आपण नीट करणार आहे. हा पाईप नीट करून मग घरी जाऊ आपण. गाईज फायनली मनीषचं जे काही काम होतं, पाईप वगैरे फुटला होता, ते सगळं काम झालेलं आहे. आणि तुमचा भाऊ आलेला आहे आत्ताशी घरात, आणि टाईम झालेला आहे नऊ, रात्रीचे नऊ वाजले. आणि आता लागली जाम भूक. आणि जेवायला आज काय काय माहिती गाईज, हे बघा, डाळ भात, ही भाजी, ही शेव, त्यानंतर पापड मिरची आणि चपाती. एवढं सारं तुमचा भाऊ खाणार आहे, कारण भूक लय खतरनाक लागली आहे. तुम्ही पण जा गाईज तुमच्या तुमच्या घरी, मस्त जेवण वगैरे करा, आणि मी पण करतो जेवण. चला गाईज, मग आता भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन घेऊन तुमच्यासाठी. जय महाकाल.